कुंकू म्हणजे शुभ्रतेचं, मांगल्याचं आणि सौभाग्याचं प्रतीक मानले जाते. भारतीय संस्कृतीत त्याला विशेष महत्त्व आहे. पूजा, सण, व्रत, धार्मिक कार्यामध्ये कुंकूचा वापर नेहमी केला जातो. तर आता सणावारांची सध्या सुरुवात झालेली आहे आणि कुंकवाची त्यामुळे आपल्याला सतत गरज तर लागतच असते. पण आपण बाजारातून जे कुंकू आणतो ते बाजारात मिळणाऱ्या कुंकूमध्ये केमिकल मिसळण्याची शक्यता नेहमीच असते. त्यामुळे आज आपण नैसर्गिक पद्धतीने घरच्या घरी कुंकू कसे बनवायचे आहे हे आज आपण बघणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. कुंकू बनवण्यासाठी मी इथे शुद्ध हळद घेतलेली आहे आणि घरामध्ये तर आपल्या सर्वांच्या हळद असतेच आणि ही घरगुती हळद घेतली ना, म्हणजे हळकुंड घरात आणून त्याची हळदीची पावडर केली ना तर खूप छान असतं, चांगलं असतं. ते नैसर्गिक पद्धतीने आपल्याला आज कुंकू बनवायचं आहे. तर तर मी इथे हळद घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एक लिंबाचा रस लागणार आहे. तर तर इथे मी एक लिंबाचा रस काढून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे चुना मी घेतलेला आहे. जो खायचा चुना पानवाल्यांच्या दुकानात भेटतो ना तो चुना घेतलेला आहे. तर हा चुना मी एक चमचा घेतलेला आहे. तर आता ह्या चुन्याची आपल्याला निवळी तयार करायची, म्हणजे पाणी टाकून असं थोडंसं पातळ करायचं आहे. तर बघू शकता ही छोटीशी डबीसुद्धा मिळते किंवा अशी बॉटल असते, ती बॉटल घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून ती पातळ पेस्ट बनवणार आहोत. तर त्याच्यामध्ये तुम्ही गुलाब पाणी पण घालू शकता, म्हणजे गुलाब पाण्याच्या ऐवजी गुलाब पाणी जर घातलं ना तर त्याचा सुगंध छान कुंकूला येतो आणि खूप सुंदर असं पवित्रता असते त्या कुंकवामध्ये. आणि खरंच हे घरगुती आपण नैसर्गिक पद्धतीने कुंकू बनवलं ना तर खूप चांगलं असतं आणि आपल्याला बाहेरनं आणायची कुठलीही गरज नाही. आणि घरामध्ये जर बनवलं तर आपल्याला त्याचं समाधानसुद्धा मिळतं. कुठलीही गोष्ट बघा घरी बनवा, त्याचं खूप छान आपल्याला समाधान वाटतं, आपल्याला चांगलं फील वाटतं. तर तर आता बघू शकता मी इथे पाणी टाकून छान पेस्ट तयार केलेली आहे आणि इथे एक लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. आता हे आपण हळदीमध्ये थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे. तर छान असं पाण्यामध्ये ना पेस्ट हलवून घ्यायचं आहे, म्हणजे गाठी नाही राहिल्या पाहिजे तसं, आणि जास्त पण पाणी टाकायचं नाही, मीडियम असं पेस्ट आपल्याला बनवायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते.
तरी मी इथे एका बाउलमध्ये हळद घेतलेली आहे ना, तर त्याच्यामध्ये आपण चुन्याची जी निवळी पातळ केलेली आहे, निवळी म्हणतात त्याला, म्हणजे पातळ जी पेस्ट केलेली आहे ती चमच्याने थोडं थोडं करून टाकायचं आहे. तर थोडं जरी टाकलं ना तर बघा त्याला लगेच लाल रंग येऊ लागतो. तर त्याच्यामध्ये आता थोडं थोडं चुन्याची निवळी टाकायची आहे आणि त्याच्यानंतर लिंबाचा जो रस करून घेतलेला आहे ते सुद्धा आपल्याला थोडा थोडा असं टाकून सगळी हळद मिक्स करायची आहे. तर ही चमच्याने हळद थोडी मिक्स करून घेतल्यानंतर आता मी हातानेच छान मिक्स करून घेणार आहे, कारण आपल्याला त्या पूर्ण गाठी आहे ना तो फोडायच्या आहेत आणि सुटसुटीत असं आपल्याला कुंकू तयार करायचं आहे. तर हे थोडं थोडं लिंबाचा रस टाकून घेते. तर अगोदर बघा दिसणार नाही, पण थोडं थोडं आता टाकल्यानंतर थोड्या वेळाने त्याला रंग येऊ लागतो. तर आता हे हातानेच मिक्स केल्याशिवाय होणार नाही, हातानेच मिक्स करा. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून गुलाब पाणी टाकून थोडंसं पातळ करू शकता, पण थोडं पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. कारण झालं तर कुंकू ख बिघडण्याची शक्यता असते आणि जास्त लिंबाचा रस किंवा चुना वापरला तर त्याला पूर्ण असं चॉकलेटी कलर येतो. तर लालसर असं आपल्याला कुंकूला रंग हवा आहे, तर त्याच्यामुळे एक लिंबाचा रस मी घेतलेला आहे, तो तो बरोबर होतो. आणि आता ही राहिलेली चुन्याची निवळी आहे ना ती मी सगळी मिक्स करून घेते आणि सगळी हळद छान अशी हाताने कालवून घेते. तर असं आपल्याला गाठी फोडत फोडत सुंदर असं व्यवस्थित कुंकू आपल्याला तयार करायचं आहे. तर तर बघू शकता तुम्ही छान असा आपल्या हाताला सुद्धा लालसर रंग आलेला आहे आणि आपलं कुंकू तयार होत आहे. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे जे कुंकू आपलं तयार झालं आहे ना तर ते कुंकू थोडा वेळ आपण किंवा रात्रभर पंख्याखाली सुकून द्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये आपण गुलाब पाणी किंवा पाण्याचा वापर, लिंबाचा वापर जो केलेला आहे त्याच्यामुळे ते को कुंकू आहे ना ओलसर राहतं. तर आपल्याला हे सुकं फडफडीत असं कुंकू तयार करायचं आहे. बघू शकता खूप छान असा लालसर रंग आलेला आहे आणि आपलं कुंकू अगदी तयार झालेलं आहे. तर छान असं मी मिक्स करून घेते. तर मला आठवतं की माझी आजी आहे ना किंवा पूर्वीची लोकं असे कुंकू लावायचे, पण ते केमिकल विरहित कुंकू होतं, म्हणजे त्याच्यात जरासुद्धा केमिकलचा वापर करायचे नाहीत. आणि तुम्ही बघितलंसुद्धा असेल की पूर्वी कुठल्याही वस्तूमध्ये आहे ना कुठल्याही केमिकलचा वापर नसायचा, पण आता शक्यतो आहे ना भरपूर केमिकल त्याच्यात मिसळले असतात त्या गोष्टीमध्ये. आणि आपण ह्या जर घरच्या घरी जर व्यवस्थित नैसर्गिकरित्या कुठलीही वस्तू बनवली ना तर खरंच कधीही चांगलं असतं. तर त्याच्यामुळे ना तुम्ही हे घरच्या घरी पाच मिनटात, जास्तसुद्धा वेळ लागत नाही, पाच मिनटात आपण घरी कुंकू बनवू शकतो. आणि नक्कीच तुम्ही हे कुंकू बनवा घरी, तर अगदी सोपं आहे आणि वेळसुद्धा जास्त लागत नाही आणि घरच्या घरी बनवण्याचा आनंदसुद्धा मिळतो.
तर हे आपलं कुंकू आता तयार झालं आहे. तर हे कुंकू पंख्याखाली तुम्ही झाल्यावर सुकवा, उन्हात ठेवू नका कारण त्याचा कलर चेंज होतो. तर पंख्याखालीच हे सुकवायचं असतं आणि पंख्याखाली सुकवल्यानंतर ते आपल्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. हे कुंकू जर चाळून घेतलं ना तर खूप छान असं मऊसूद असं कुंकू आपलं सुटसुटीत तयार होतं. तर हे चाळलं ना तर मग त्यातल्या गाठीसुद्धा निघून जातात, त्याच्यामुळे चाळून घ्या. आणि मग असं आपण हळदी कुंकवाचा जो करंडा असतो त्याच्यात किंवा डब्यामध्ये भरून ठेवा आणि आपला मस्त असा भरपूर दिवसाचा कुंकवाचा स्टॉक तयार होतो. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि नक्कीच घरच्या घरी बनवून सांगा मला कसं हे कुंकू होतं ते, नक्की कमेंट करा. तर चला व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.